शिंदी येथील सामाजिक कार्यकर्ते नवनाथ मांडे यांच्या सामाजिक कार्याची दखल घेत भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष उल्हास पाटील, जळगाव जिल्हाध्यक्ष महेश दादा यांच्या रिक्वायरमेंटवरून अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या नियुक्ती समितीने सामाजिक कार्यकर्ते नवनाथ मांडे यांची अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या चाळीसगाव तालुका अध्यक्षपदी नियुक्ती केली आहे. नवनाथ मांडे यांनी समितीने दिलेली मोठी जबाबदारी स्वीकारून समितीचे आभार व्यक्त केली असून तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते व समाज कल्याण अशी आवड असणाऱ्या व्यक्तींनी एकत्र येऊन समितीमध्ये सहभागी व्हावे असे आवाहन केले आहे. लवकरच गाव तिथे शाखा हे अभियान अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीने चाळीसगाव तालुक्यात राबविण्यात येणार आहे. त्यासाठी तालुक्यातील प्रत्येक गावात सामाजिक कार्यकर्त्यांनी शाखा स्थापनेसाठी चाळीसगाव तालुक्याचे भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे कार्यकारी अध्यक्ष भिकन पाटील सात सहा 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 दोन एक पाच सहा चार यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन केले आहे. जनता न्यूज महाराष्ट्र चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.